हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अंड्यांचे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी 4 अंडे, कांदा, एक हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून काळा मिरी पावडर, तेल आणि टोमॅटो. चला तर आपण सुरू करूया अंड्याचे आप्पे बनवायला. तर हे पहा, आपण अंडे फोडून घेतोय. इतरही अंडे फोडून घेऊया. हे पहा, अंडे फोडून घेतले. त्यामध्ये आपण आता कांदा टाकूया, मिरची, काळा मिरी पावडर, चवीनुसार मीठ, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर आता हे सगळं आपण बॅटर मिक्स करून घेऊया आणि चवीला तर खूपच छान लागतं. एकदा करून पहा. नाश्त्याला, सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळी नाश्त्याला आणि पटकन होणारं आणि घरामध्ये जे साहित्य असतं त्याच्यातच होणारं हे नाश्ता आहे, पटकन होणारं असं. एखाद मिनिटभर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे जितकं छान फेटलाल तितके छान आप्पे फुगले जातात. हे पहा, एक मिनिटभर आपण मिक्स करून घेतलं हे बॅटर. हे पहा, आप्पा पॅन आपण गरम करायला ठेवलेत, आप्पेचे पॅन. त्यामध्ये आता तेल टाकूया आणि गरम करायला ठेवताना ते स्लो गॅसवरच ठेवा. हे अंडा असल्यामुळे पटकन जळलं जाईल. असं सगळ्या याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि हे असं सगळीकडे हे करून घेऊया, असं हलवून. तेलही गरम झालंय. चला तर आपण त्यामध्ये टाकून घेऊया बॅटर.
त्याचप्रमाणे सगळे, तर हे पहा सगळे टाकून घेतले आप्पे आपण. आता यावर आपण झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घेऊया. गॅसचा फ्लेम हा स्लोच असू द्या, फास्ट नाही ठेवायचा. हे पहा आपण खोलून पाहूया, छान आपले आप्पे झालेत. आपण याला पलटी मारून घेऊया आता यामध्येच. हे पहा सगळे आपण उलटून घेतलेत. आता दुसऱ्या बाजूनेही शिजून घेऊ थोडं 1 मिनिटभर. हे पहा झालेत आप्पे आपले. चला तर आपण सर्व करूया आता.
हे पहा आपले अंड्याचे आप्पे तयार आहेत आणि खूपच छान चवीला लागतात. हे पहा आपण एक तोडून पाहूया. हे पहा, हे टोमॅटो सॉस, शेजवान चटणी यासोबतही खाऊ शकता तुम्ही आणि खायला तर खूपच छान. मी मिरची यासाठी कमी यूज केले की लहान मुलं खातात म्हणून. तुमच्याकडे तिखट जास्त हवं असेल तर ते तुम्ही वापरू शकता जास्त मिरची वगैरे. तर अशाच चांगल्या रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.